सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आठ जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. आज सकाळपासूनच राज्यातील विदर्भातील काही भागात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस चालू आहे. तसेच मागील चोवीस तासात महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे. पावसाने हजेरी लावली आहे. जाणून घेऊयात आज हवामान खात्याने रात्रीपर्यंत राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे याविषयी आणि हा पाऊस राज्यात नेमका अजून किती दिवस होणार, पाऊस कधी उघडणार याविषयीची सविस्तर माहिती आणि महाराष्ट्रातील असेही काही भाग आहेत ज्या भागांमध्ये अद्यापही पाऊस झालेला नाही, जाणून घेऊयात सर्वच भागांची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आज मोठा पाऊस होणार आहे. येत्या काही तासात हा पाऊस सुरू होईल, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता, आज दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण विदर्भात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला मोठा ढगफुटी सदृश पाऊस आज रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच भयंकर वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आज सायंकाळी आणि रात्री पावसात आपल्याला पाहायला मिळू शकतं. मराठवाड्यात देखील आपल्याला दुपारनंतर आणि सायंकाळी वातावरण बदललेले पाहायला मिळेल, तर रात्री दरम्यान मराठवाड्याच्या काही भागात मोठ्या पावसाला सुरुवात देखील होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात काही भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या भागात पाहायला मिळेल. यामध्ये सोलापूरच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत रात्रीपर्यंत होऊ शकतात. तर पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आज आपल्याला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज देखील मध्यम ते जोरदार पाऊस दुपारनंतर आणि रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात काही भागात पावसाचा जोर आज कमी झालेला पाहायला मिळेल. फक्त ढगाळ वातावरण असेल तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह खानदेशच्या बऱ्याचशा भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता नऊ जुलैचा अंदाज. उद्या फक्त विदर्भात मोठा पाऊस असेल. मध्य महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळेल आणि कोकणात देखील पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रात मात्र आपल्याला काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मराठवाड्यात ढगाळ वातावरण उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दहा जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे, कमी होणार आहे. काही भागातील पाऊस तर बंद देखील होणार आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात दहा जुलैचा अंदाज म्हणजेच गुरुवारी उत्तर महाराष्ट्रातील पाऊस बंद होईल, मराठवाड्यातील पाऊस बंद होईल. फक्त ढगाळ वातावरण मात्र काही भागात हलके आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र कोकणात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दहा तारखेला देखील राहील. मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होईल आणि विदर्भात मात्र फक्त नागपूर जिल्ह्यात आपल्याला मोठा पाऊस दहा जुलै रोजी पाहायला मिळेल. बाकी विदर्भातील जिल्ह्यांमधील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. अकरा तारखेला पाहिलं असता आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील देखील पाऊस आपल्याला बंद झालेला अकरा जुलै रोजी पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण विदर्भाच्या काही भागात पाहायला मिळू शकते. बारा तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात कुठेही पाऊस असणार नाही. फक्त ढगाळ वातावरण मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भातील काही भागात पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील देखील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आठ, नऊ आणि दहा जुलैपर्यंत राज्यात मोठा पाऊस होणार आहे. त्यानंतर अकरा जुलैपासून राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. अकरा ते पंधरा जुलै राज्यात शेतकरी बांधवांना कामे करण्यासाठी वेळ मिळणार आहे, पाऊस उघडीप घेणार आहे. तरी सर्व मित्रांनी हा महत्त्वपूर्ण अंदाज आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.